नंदुरबार तालुका विधायक समितीच्या विधी महाविद्यालयाच्या नामकरण सोहळा तसेच विधी साक्षरता अभियानासंदर्भात शिंदेगट शिवसेना संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आज शिवसेना कार्यालय येथे पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. सकाळी अकरा वाजता ही पत्रकार परिषद संपन्न झाली. नंदुरबार तालुका विधायक समितीचे विधी महाविद्यालय याचं नामकरण सोहळा तसेच विधी साक्षरता अभियान दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. तेरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता नंदुरबार जिल्ह्यातील केवळीपाडा गावात विधी साक्षरता अभियान राबविण्यात येणार आहे. तर दुपारी दोन वाजता नंदुरबार शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे विधी महाविद्यालय नामकरण सोहळा संपन्न होणार आहे. या दोघेही कार्यक्रमांना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, नंदुरबार जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश उपस्थित असणार आहेत. यांच्यासह विविध मान्यवर देखील या कार्यक्रमांना हजेरी लावणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेतून शिंदेगट शिवसेना संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली आहे.
या नंदुरबार तालुका विधायक समितीच्या विधी महाविद्यालयाला लोकनेते बटेसिंग भैया रघुवंशी यांचं नाव द्यावं असं सर्व सभासदांच्या मागणीवरून संचालक मंडळाने ठराव केलेला आहे आणि त्याच्यासाठी सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना आमंत्रित करावं. आम्ही त्यांना आमंत्रित केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय नामदार भूषण गवई साहेब हे तेरा तारखेला नंदानगरीमध्ये येत आहेत. कार्यक्रमाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष न्यायमूर्ती आदरणीय नितीन सांबरे साहेब आहेत व आपले जिल्ह्याचे जिल्हा न्यायाधीश आदरणीय उदयबी शुक्ल साहेब, बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय परिजात पांडेजी, जयंत जायभावेजी असे सगळे आमंत्रित आम्ही केलेले आहेत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. एक विधी साक्षरता अभियानाचं सकाळी दहा वाजता केवडीपाडा या आश्रमशाळेवर आदिवासी भागामध्ये विधी साक्षरता अभियानाचं शिबिर आहे. त्यालाही ते दोन्ही न्यायाधीश महोदय मार्गदर्शन करणार आहेत. तिथं नंदुरबार तालुका विधायक समितीने नवी वस्ती आश्रमशाळेची इमारत बनवली, तिचं उद्घाटनसुद्धा ते करतील. दुपारी दीड वाजता नाट्य मंदिरामध्ये नामकरण सोहळा होणार आहे. त्याच्यामध्ये विधी महाविद्यालयाला बटेसिंग भैया रघुवंशी यांचं नाव दिलं जाईल व नंदुरबार तालुक्याच्या डी फार्मसी व बी फार्मसी महाविद्यालयाला श्रीमती विमलताई रघुवंशी यांचं नाव देण्याचा प्रस्ताव समितीने मान्य केला आहे आणि विधायक समितीच्या या कार्यक्रमाला नंदुरबार जिल्ह्यातील, नंदुरबार शहरातील, तालुक्यातील सगळ्या नंदुरबार तालुका विधायक समितीवर प्रेम करणाऱ्या सगळ्या माझ्या मित्र सहकाऱ्यांनी, परिवारांनी उपस्थित राहावं असे आग्रहाची विनंती मी करतोय.